हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार, राम राम. आजचा पूर्ण हा व्लॉग मज्जा, मस्ती, धमाल हे सगळ्याच गोष्टीनं भरभरून आहे.
राहिला पाहिजे हा, आता राहिला पाहिजे, आता घरा वापस यायचं नाही.
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. कोणाच्या तोंडावर घरच्यांना सुचलं की भांडेच घ्यायचे राहिले, तर जे मो छोट्या छोट्या वस्तू होत्या त्या आधीच सगळ्या काही खरेदी करून झाल्या होत्या. झालं माकडाच्या गोष्टी सार सारखं पावसाळा आला की घर बांधतो असं म्हणून आदल्याच दिवशी केली राहिलेल्या वस्तूंची खरेदी आणि रात्री केली आम्ही पूर्ण पॅकिंग. झालो आम्ही भुर माईच्या गावाला. रस्त्यामध्ये ज्यूस वगैरे पिलं. या पोरींनी केली पो फुलांची चोरी. तिथं ज्यूसच्या जवळच फुलं होते, तिथले फुलं आणले इकडं माऊच्या लग्नात काहीतरी करायला कामी येतील म्हणून. आणि इथं पोहोचलो वाड्यामध्ये, तर सगळ्यांची लगीन घाई सुरू. मांडव पडला होता सकाळी सकाळी पाच सवासणी आणि मांडव घालणारे पाहुणे त्यांना जेवायला वगैरे बनवतात, तर सर्वांचे जेवण चालू होते. हा असा मोठाच्या मोठा हिरवा मांडव त्यांनी घातला होता. हे वेगवेगळ्या प्रकारच्या पाच झाडांच्या फांद्यांनी, डाळ्यांनी, कळसं पण खूप छान हिरवेगार असे झाले. तर जाळ्यांना हळदी कुंकाने मस्त छान असं रंगवलं. त्यातले सगळेजण ज्याच्या त्याच्या कामाला लागले होते. बायकांना स्वयंपाकामध्ये, काहींना हे जाळ्याची जी माती निघाली आहे ते व्यवस्थित सारून वगैरे घ्यायले होते. कुणी त्या जाळ्याला रंगवत होतं. आणि आम्ही नेमकेच पोहोचलो तर आमचं जेवण बाकी होतं. आम्ही जेवण वगैरे केलं. नंतर कियाचे पप्पा आम्हाला सोडून वापस चालले होते. माईला ते भेटायचं राहिलं होतं. माईने बघितलंच नव्हतं की आम्ही आलो. मग माय आम्हा सगळ्यांना भेटली. कियाचे पप्पा बाहेरून आले शेळीचं पिल्लू घेऊन. त्याला बघून किया खूप घाबरायला लागली. गप्पा मारल्या आणि ह्या दोन माया बाहेर बसल्या होत्या. त्यांनी विचारलं, बाई तू कोणाची आहे? म्हणलं, माय मी महानंदाबाईची सून आहे. गावाकडं कसं असं आपल्या मोठ्या माणसाचं नाव सांगितलं तरच ओळखायला येते आणि एरवी काही कोण आहे ते ओळखायला येत नाही. मग बांगड्या भरण्याचा कार्यक्रम झाला. ही हळद हळद उकळून तिला वाळायला घातलं आणि उकळल्या पाण्यामध्ये म्हणे अक्षदा बनवतात लग्नाच्या. ते हे आज मलाच पहिल्यांदाच माहीत झालं. नंतर आम्ही बांगड्या भरण्याचा कार्यक्रम करू.
बाई ही आहे तिची करवली बाई, करवली नंबर एक, करवली नंबर दोन आणि ते सकवण्या नंबर तीन.
लांब ते जायला बी.
बघा, सकवण्या म्हणलं की त्यानं लगेच वापस मागं करून पाहिलं.
आम्ही बहिणी एकमेकीची खूप मजा घेत होतो. अशा शेतामध्ये आलो जे देवाला बांगड्या वगैरे काढल्या होत्या ते वाहण्यासाठी आणि दे शेतातल्या देवांची पूजा वगैरे करून घेण्यासाठी आलेले आहोत.
हा ना, ते यायचे नव्हतं. हा
आणि शेतामध्ये आल्याच्या नंतर हे साईडच्या शेतामध्ये खूप सारे टमाटे वगैरे होते.
देव इथंच.
तर मारला या बहिणींनी सगळ्यावर मस्त असा ताव.
बघा टमाटर चोर, एक टमाटर घेतलं आणि लगेच खायला लागली ना ते.
अहो, पिकली आहे.
हा
घे ना माझ्या नावचं बी एक.
ए तू तुझं नावचं चोर ना, <laughs> तिला काला चोरी करायला आली.
तुम्हाला देवाची पूजा करते नंतर.
ए चला आधी देवाची पूजा करा, आधी पोटोबा नंतर विठोबाच करायच्या मागे तुम्ही.
देवाची पूजा करते हळू. नंतर बोल, नंतर बोल, नंतर ते कापूस हे हे करायचं.
टमाटे लावले.
देवाला आल्या तर देवाची पूजा करा की.
चल बरं, गाणी चांगली लावायला डीजे. आता सांगू मी नाचासाठी आलो.
एखाद्या दिवशी का आपण मुक्कामासाठी लेकरं घेऊन कुठं गावाला गेलो की ह्या लेकराच्या पप्पाला लगे लयच काळजी पडते की माझ्या लेकराला कुठं काय होते की कुठं सोडून देतात की कुठं लक्ष देतात की नाही, की लगेच करतात दहा हजार वेळेस फोन.
मी डान्स केला तर हिला ओढून ये. मी येते माझ्या दोन दिवस मला कामात.
मला तर असा कंटाळा येऊ लागला, पण तरी पण काय करणार
अगं कमी चोरा ग, कमी खा.
तुला घे.
ना.
तुमच्या चोरीमध्ये मला बी सामील.
गोळी हिशोबात झालं का?
आमची सगळ्यात नटखट लहानी बहीण अशी दिसायला समोर खूप शांत आणि बापरे बोलतेच की नाही की असं वाटणार, पण
ए टमाटे खाय टमाटे.
व्हॉइस ओव्हर करणं झालं पाहिजे मला.
जराशी काय खुलली की बाई हसून हसून पोटं आमचे दुखवते.
ते आहे खराब.
तर हे बघा, या झाडाचं टमाटर चांगलं नाही, त्या झाडाचं टमाटर चांगलं नाही आणि लागली टमाटे शोधायला. नंतर हे वांग्याचं झाड दिसलं, एवढे छान वांगे, पण आम्ही इकडून तिकडून त्या झाडाला बघितले पण काही घेतले नाही. तर आम्ही चालू केलं शेतातच पार्लरचं काम.
आंब्याच्या झाडाखाली पार्लरचं दुकान ना आपलं.
नाही हिला नाही, मी करायले. कोणत्या उठ, मी करायले. ए थांब. अगं उठ ग.
माझं लई नाही इतकंच आहे.
तुला कोण बघायला, तू उठ. मला मला कोणी बघते
नवीन सलूनला लय डिमांड आहे.
सोबतच थ्रेडिंगचा दोरा घेऊन आले आणि नंबर लावायलात. आणि थ्रेडिंगसाठी जे पावडर असते ते तर इतकं इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे आपल्या देवाला लावतो ते इबीत. तर एकाएकीने नंबर लावले आणि ही बघा अशी तयार केली खुर्ची. आणि ही नवरी बाई तर ऐकायला तयार नाही, नको असं काही उचलू म्हणलं पोट दुखल तरी पण चालूच. आणि मग घरी आल्याच्यानंतर असं जात्यावरचे गाणे वगैरे हळद दळून झाले. आणि या कामामध्ये मोठं योगदान माझ्या कियाबाईचं. तिनं हळद जमा केली, हळद मस्त दळू लागली आणि नंतर तेल तिखसा पण दळू लागला. या सगळ्या मोठ्या कामामध्ये जे जे मोठे कामं असतात त्यामध्ये माझ्या कियाचा खूप मोठा हातभार लागते. सगळ्यांना खूप जास्त मदत करते ती आणि परेशान थोडं पण करत नाही. ह्या सगळ्या बायांना तिचं काम बघून तर एवढं नवल, बापरे, परेशान तर कशीच करणार नाही. आणि ही आमची माय, ह्या सगळ्या ज्या मस्त इकडून तिकडं नवीन नवीन लुगडे आहेराचे आलेले घालून फिरत होत्या. रात्री रात्र झाली आणि करंजाचा कार्यक्रम रंगला. उखाणे घेऊ घेऊ आणि सगळ्यांनी पोट धरू धरू हसून हसून खूप मजा झाली. नंतर हे नवरीला झाले हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू. तर आमच्या इकडं एक एक हात नवरी नवरदेव एकमेकाला लावताना आणि आणि बाकीचा कार्यक्रम जे असतो ते मानाच्या पाच सवासणी असतात का तेच करतात. करवल्याला काहीच करायची गरज नाही आणि लावतात असं काही नाजूक साजूकपणाने नाही, जे गावाकडं आहेत का त्यांना माहीतच असेल. माझी किया पण नवरीची करवली होती, पण तिला काही कामच नव्हतं, ती तशीच साईडला उभी टाकून होती, छोटीशी करवली. आणि ह्या सगळा हळदीचा कार्यक्रम झाला, नवरी नवरदेवाला मधात ठेवतात आणि हे निघालं देवकार्य, ते नवरी नवरदेवांना बघायचं नसते म्हणून. आणि मग नंतर ते जे इथं असं हे शिखर वगैरे काढतात, पूजा करतात आणि घ्यारेव घ्यारेव देवकार्याचा कार्यक्रम मारुतीच्या मंदिरात घेऊन जातात मस्त वाजत गाजत. आणि तिकडं जाऊन सूप फोडण्याचा कार्यक्रम असते, तिकडं काय आम्ही गेलो नाही. नंतर जेवण वगैरे केलं आणि माईनं पण आमच्यासारखंच मॅचिंग मॅचिंग थोडंफार होणारं लुगडं घातलं होतं, त्यामुळं आम्ही केला माईसोबत मस्त असा पोज वेगवेगळ्या देऊन सेम टू सेम फोटोशूट केलं. तर सकाळी सगळ्यांची धावपळ असते म्हणून लग्नाच्या दिवशीचे काय व्हिडिओ मी रेकॉर्ड करू शकले नाही. हे इथं जेवायला बसल्यावर थोडंसं शूट केलं. हे खूप छान फनी असं त्यांना गिफ्ट दिलं होतं, कोणी येणार येणार ग म्हणून असं पोस्टर. आणि हे बघा आमची पूर्ण मायांची गँग नवीन नवीन लुगडे घालून तिथं पोज देत होती फोटोसाठी. माझी केयाची तब्येत बरी नसल्यामुळं मी जास्त काही व्हिडिओ रेकॉर्ड करू शकले नाही. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.